नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मी kokani daksh YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आज आहे पाचवा दिवस, म्हणजे गणपतीचा शेवटचा दिवस, म्हणजे आज विसर्जन होणार आहे. तर आज आम्ही जातोय आणि हे 5 दिवस कसे निघाले ते समजलंच नाही आणि पटापट झाले. आणि इथं म्हणजे 5 दिवस खूप मौल्यवान होते आणि हे 5 दिवस गेले ते काय समजलंच नाही. आता आम्ही जातोय इथं आरतीला, हे बघा इथं आलोय, तर जाऊया आतमध्ये जरा. मित्रांनो, आता बाबा नाजोबांच्या घरची आरती झालेली आहे. इथे सर्व आरतीला आले होते. हा पार्थ बघा. आणि आता आपल्याला माझ्या घरी जायचंय. चल सार्थक, चला माझ्या घरी जाऊ आता. मित्रांनो, आता गणपती घरातून बाहेर काढला बघा, म्हणजे पडवीत आणला आता. बघा इथे तिकडचा पण गणपती काढतात बाहेर. तर मित्रांनो, गवर काढतात बाहेर. हा, बाहेर काढलाय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती तीन वखत मागे फिरून बघ.
मोरया, मोरया.
मग ढोल टिमकी कुठे आहे? कोणाला?
पडचे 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 पाटील.
ती वाजत नाही बरोबर.
झोपून काढत असते काय, म्हणजे कसं सगळं दिसतं बरोबर ते माणसं.
चला चला.
मोरया.
मोरया.
घरा हळू चाल.
इकडून आहे, इकडून आहे. ए, इकडून आहे, इकडून आहे. लवकर चला. ए, तुम्ही पुढे व्हा ना. पानवाले पुढे व्हा, ढोलकीवाले. वाजवा, वाजवा.
आणि गजानन.
बोला, काय तुमचा आवाज बसला रात्री.
पायाकडे पाऊली नाचतो, पायाकडे पाऊली.
तर मित्रांनो, आता बाला डान्स वगैरे सर्व झालेले आहे, थोडं थोडं नाचलो होतो, तुम्ही बघितलंच असेल. तर हे बघा, इथं सगळे आरती करताय. मोरया मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, आता आरती वगैरे सर्व झालेलं आहे. माझा अवतार बघा कसं झालं, एकदम रंग, सगळे रंग लावलेले आहे. आणि आता त्या गणपतींना त्यांच्या घरी पोहोचवण्या, म्हणजे त्यांच्या घरी जाण्याची वेळ आलेली आहे. तर आता विसर्जन करूया. आणि समोरचे बघा, समोरच्या वाडीतले सर्वजण, त्यांचे झाले पण विसर्जन सर्वांचे. खूप धमाल करतात. आम्ही पण करू अशीच धमाल आता.
काय रे?
बघा, परसाद परसाद बघता तुम्ही ह्याला. हा हा कोण आहे? हा आपला शार्दूल. आमच्या दोघांचे पण अवतार बकवास झालेत एकदम.
नाही नाही, कोण पाण्यात जायची गरज काय?
अरे मग दोघं सोबत.
ए सतीश, सतीश साईड.
हा निखिल, हा ना निखिल आहे ना.
अरे मतलब विसर्जन करा आम्ही.
चला ना, तुम्हाला काय ते?
अरे भीती कसली सापरा पडतो मला.
ए, पाण्यात कोण जातोय? निखिलला पाण्यात जातोस?
मागे रे.
ए, मोठ्या वर आतमध्ये जायचं, लहान कोण आतमध्ये जात असतो.
एक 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 सोडा ना. मी ना हात लावतो. निखिल घे ना, निखिल घे तू विसर्जन घे. दिया घे, दिया घे, ते दिया आहे ना दिया. हे इकडे तोंड करा, विसर्जन करते मी. इकडे तोंड कसं इकडे तू अशी असं ना.
तर मित्रांनो बघा, तर विसर्जन करतायत.
हा, विसर्जन होत आहे गणपती बाप्पाचं.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
हा इथे गेलं चालेल साहेब.
आता इथं गवर चालले इकडनं, आता निखिलला चाललाय गवर घेऊन.
निखिलदा असं आतमध्ये जाऊन करे.
हा सोड ना, चालेल.
हे बघा आमचा गणपती जातोय.
आता पूर्ण खाली ठेवा.
मित्रांनो झाले विसर्जन.
खालून सोडतो
एका गणपती विसर्जन केलेलं आहे.
एकाचं केलं, आता एकाचं इथं रामोदा करतात. ते बघा.
बरोबर नाही म्हणजे म्हणायचं आहे का तुम्हाला? काय आहे, पाणीच आहे ना.
अरे तुझी मान कशी वर रे?
आता इथे तर मित्रांनो आता इथे रेती आणलेली आहे, तिकडनं पण आता.
शेवाळी असू दे, काय होतं देवाचं आहे ते.
होऊन द्या.
अहो, कुठे घेतला तरी शेवाळीच आहे, इकडं पण शेवाळीच आहे, सगळीकडे शेवाळीच आहे.
तर मित्रांनो आता विसर्जन वगैरे सर्व झालेलं आहे आणि आता आरती बाला डान्स सर्व त्या मधल्या दिवसात आम्ही केलेले आहे. खूप धमाल मस्ती केली आणि आता गणपती गेले त्यांच्या गावाला. तर चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. तर मी व्हिडिओला इथेच एंड करतोय. पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत tata, bye bye, see you.